खासदार संजय काकडे यांनी सोमवारी दुपारी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची भेट घेतली. आगामी लोकसभा निवडणुकीत पुण्यातून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी संजय काकडे बऱ्याच काळापासून प्रयत्नात आहेत. मात्र भाजपकडून नकारार्थी संकेत मिळाल्यानंतर संजय काकडे यांनी इतर पक्षांची चाचपणी सुरू केली आहे. त्यांनी मध्यंतरी sharad pawar यांची देखील वाढदिवसानिमित्त भेट घेतली होती. तर काँग्रेसचे अशोक चव्हाण यांच्याशी देखील त्यांची भेट झाली होती. त्या पार्श्वभूमीवर बरेच वर्षापासून शत्रुत्व निर्माण झालेल्या अजित पवार यांची पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या कार्यालयात संजय काकडे यांनी भेट घेतली. त्यामुळे राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो हे स्पष्ट झाले आहे. पहा संजय काकडे यांच्या भेटीनंतर काय म्हणालेत अजित पवार.
हो का, ते स्वतः आता राज्यसभेचे खासदारच आहेत. आता जी व्यक्ती खासदार ऑलरेडी झालेली आहे ती आमदारामधनं खासदार झालेली आहे, म्हणजे आमदार जनतेतनं निवडून जातात आणि त्या आमदारांनी खासदार केलेलं, जेव्हा त्यांनी ऑलरेडी खासदार म्हणून काम ते करतायतच, परंतु काही लोकांना राज्यसभेच्या ऐवजी लोकसभेमध्ये, जसं विधान परिषदेच्या ऐवजी विधानसभेत काहींना जावंसं वाटतं, काही ज्येष्ठांना विधान परिषदेमध्ये जावं लाग वाटतं, तसं त्यांना त्यांच्या वयाचा विचार करता त्यांना असं वाटतं की आपण आता ह्यावेळेस पार्लमेंटमध्ये जावं असं त्यांना वाटतं. जेव्हा त्यांनी त्यांना काय वाटतं हा निर्णय उद्याच्याला जे आमचे सगळे मित्रपक्ष आहेत त्यांच्याकडनं उमेदवारी ज्याला मिळेल, मी त्यांना सांगितलं, ते मला म्हणाले की बाबा मला उद्या उमेदवारी मिळाली तर काय, म्हणलं ज्यांना उमेदवारी मिळेल त्याचं काम आम्ही इमानदारीने करणार आमच्याकडनं.
तुम्ही काय सल्ला दिलाय त्यांना?
नाही, हे होता संजय काकडे, मी आमदार राज्यसभेच्या खासदाराला सल्ला देऊ शकतो का?
तुम्ही बारामती कनेक्शन तुम्हाला भेटायला.
मी उलट त्याचा सल्ला घेतो.
तुम्ही गेले गेले काही दिवस तुम्ही तुमचा फार राग होता त्यांच्यावरती किंवा चिडायचा तुम्ही ते भाजपचे सहयोगी खासदार झाल्यानंतर.
तुम्हा दोघांना.
नाही नाही,
तुम्ही असं म्हटले होते की ते व्यावसायिक आहेत आणि कधी कुठल्या सरकारमधल्या कार्यकर्त्याच्या मांडीवरती ते बसतील ते सांगता येणार नाही.
त्यावेळेस इतके वर्ष ते congress राष्ट्रवादी congress बरोबर असायचे, नंतर अपक्ष निवडून आले, अपक्ष निवडून आले त्यावेळेस ते काँग्रेसच्या बरोबर एक कार्यक्रम पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा मोठा झालेला आठवत असेल. त्याच्यानंतर सहसा अपक्ष निवडून आलेली कुणी व्यक्ती असली, म्हणजे मी माझ्या तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये बघितलं, अपक्ष निवडून आलेली कुठलीही व्यक्ती असते त्यांना जर काम करायचं असेल, सरकारमधल्या विकासाच्या योजना आणायच्या असतील तर ते आमदार असो किंवा खासदार असो त्यांना सत्ताधारी पक्षाशी मिळतं जुळतं घ्यावं लागतं. जेव्हा कदाचित त्यांनी त्यावेळेस congress, मनमोहन सिंगजी प्रमुख होते म्हणून त्यावेळेस काँग्रेसच्या बरोबर सहयोगी झाले. त्याच्यानंतर मनमोहन सिंगांचं सरकार केलं, सरकार मोदी साहेबांचं आलं, त्यावेळेस त्यांनी मोदी साहेबांच्या म्हणजे भाजपचे सहयोगी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. आत्ताही ते सध्या तरी भाजपचे सहयोगी म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो, परंतु उद्याच्याला आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांना काँग्रेसने जर निर्णय घेतला तर काँग्रेसच्या वरिष्ठांनी उद्या काँग्रेसला जर जागा सुटली तर काँग्रेसने कोण उमेदवार द्यायचा हे सर्वस्वी अधिकार काँग्रेसला ठरवलं.
एक चर्चा अशी पण आहे एक चर्चा अशी एक चर्चा अशी पण आहे की अं, संजय काकडे जर अपक्ष उभे राहिले तर भाजपचाही उमेदवार पडतो एकीकडे आणि अं, काँग्रेसच्या
म्हणजे ते कुठे कुठेही असले तरी तसे ते तुमचेच, म्हणजे असंच आहे का? ते कुठेही असले तरी?
नाही नाही एक मिनिट, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, देशामध्ये पाचशे त्रेचाळीस ज्या लोकसभेच्या जागा आहेत, लोकसभेच्या जागेमध्ये मतदार असतात वीस लाखापेक्षा जास्त.
उमेदवाराला धक्का बसेल असं काही.
आमदारकीच्या जागेत एक वेळ अपक्ष निवडून येणं थोडंसं सोपं असतं, कारण तो मतदारसंघ साधारण अडीचशे तीनशे मत मतदान केंद्र असतं त्याच्यात बूथ, त्याच्यामुळे तिथं काम असतं. परंतु खूप मोठा मतदारसंघ म्हणल्यानंतर अपक्षांचं सहसा तिथं त्या ठिकाणी चालत नाही. राज्यसभेमध्ये निवडून येताना एक वेळ तुम्ही अपक्ष येऊ शकता, कारण चाळीसचा कोटा असेल, अडतीसचा कोटा असेल आणि तुमचे तेवढ्या आमदारांशी संबंध असले तर तुम्ही त्या ठिकाणी निवडून येता. हा आजपर्यंतचा अनुभव आहे आणि ते आपण अनेक अनेकांच्या बाबतीमध्ये देशात अनुभवलेलं आहे. परंतु अपक्ष खासदार फार क्वचित एखादी फारच लोकप्रिय व्यक्ती असेल तर, पण मी त्यांच्याशी बोलत असताना ते अपक्ष उभे राहणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते उभे राहिले तर कुठल्या तरी राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार म्हणूनच त्यांची मानसिकता तयार झाली.
दादा
दादा दादा संजय काकडे बीजेपीचे आहेत, गेल्या काही दिवसांपासून ते नाराज आहेत. अनेक
बीजेपीचे नाही, ते सहयोगी आहेत, ते अपक्ष आहेत आणि सहयोगी आहेत.
बर ते नाराज आहेत अनेक अनेक नेते नेते पण ते नाराज आहेत बीजेपीच्या बीजेपीच्या अनेक नेत्यांवर.
कुणावर नाही, हे का ते ऐका, ते नाही, ते फार समंजस आहेत, ते फार म्हणजे
ते नाराजगी व्यक्त केली का तुमच्याकडे येऊन?
काय काय काय?
मुरलेले आहेत. त्याच्यामुळे ते माझ्याशी बोलताना बीजेपीच्या बद्दल नाराजी व्यक्त करण्याचं कारण काय त्यांचा तो नाही.
का भेटले दादा तुम्हाला आज?
ते म्हणाले की जर उद्याच्याला काही संधी मला जर मिळाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते, नगरसेवक हे काय भूमिका घेतील. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, congress, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या वतीनं राहुल गांधी आणि congress पक्ष जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम त्या जागा वाटपामध्ये काँग्रेसला गेली आणि ते congress उमेदवार दिली, त्याचं काम अतिशय मनापासून आम्ही करू.
सर्वे करतात, सर्वे सर्वे सर्वेचा सर्वे हा चलो.
ह्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, जिथं काँग्रेसचा उमेदवार असेल तिथं राष्ट्रवादीने मनापासून काम करायचं, जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथं काँग्रेसने आमचं काम करावं अशी माझी त्यांना विनंती, आव्हान आहे. आणि जिथं मित्रपक्षाचा उमेदवार असेल तिथं आमच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, त्या भागातल्या नेत्यांनी आमच्यासहित त्या मित्रपक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं काम करायचं. कुणी त्याच्यामध्ये कुठली गडबड होऊन द्यायची नाही, खबरदारी घ्यायची.
एकूणच संजय काकडे यांना कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळेल असा प्रश्न आता उपस्थित झाला असून congress राष्ट्रवादीसाठी पुण्याची जागा सोडेल का? काँग्रेसचे उमेदवार म्हणून संजय काकडे उभे राहिले तर अजित पवार त्यांना मदत करतील का? तुम्हाला काय वाटते? व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.